त्र्यंबकेश्वर येथील साधूच्या खुनाच्या गुन्ह्यातील 2 आरोपींना ग्रामीण पोलिसांनी 12 तासाच्या आत ताब्यात घेत गुन्हा उघड केलाय. 21 एप्रिल रोजी मयत प्रभाकर सदाशिव घोटे, पिंपळगाव डुकरा, नाशिक हे त्र्यंबकेश्वर रोडवरील स्वामी समर्थ कमानीजवळील हॉटेल मंगलमूर्ती येथील दुकानासमोर मयत स्थितीत आढळून आले होते. या अनुषंगाने तपास करत CCTV footage check केले असता रात्री 8:30 ते 9 वाजेच्या दरम्यान 2 अनोळखी इसमांनी मयत यांच्याशी बाचाबाची करून हाताबुक्क्याने मारहाण केल्याचं CCTV कॅमेऱ्यातून स्पष्ट झालं. यावरून त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुप्त माहितीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे मारहाण करणाऱ्या आरोपींचा शोध घेतला असता वालू पांडुरंग कसबे, अजय उर्फ विक्या दत्तू गमे या दोघांना त्र्यंबकेश्वर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या दोघांकडे गुन्ह्याची विचारपूस केली असता मयत इसम याने आम्हाला शिवीगाळ करून अंगावर धावून आला, याचा राग येऊन त्याला हाताबुक्क्याने मारहाण केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नमूद गुन्ह्याच्या घटनास्थळी विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी तात्काळ भेट देऊन गुन्हे तपासाचे आदेश दिले. उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे, राजेश गावित, सचिन गवळी, योगिता बोरील, श्रावण सावळे यांनी या गुन्ह्याचा तपास करत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, शिवाजी ठोंबरे, हेमंत गिलबिले, संदीप नागपुरे, मेघराज जाधव, प्रदीप बहिरम, किशोर बोडके, रोहित पगारे यांच्या पथकाने आरोपींना 12 तासाच्या आत अटक करून खुनाचा गुन्हा उघड केलाय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.